नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ता आपण सकाळ सकाळी निघून चाललोय भजनासाठी. तर आज नेवरे धामणसे इथे स्वामी समर्थांचं मंदिर आहे, मठ आहे, तिथे पालखी आगमन सोहळा होणार आहे. म्हणजे अक्कलकोटवरून त्या साईडून तिकडून वाटतं पालखी त्या ठिकाणी येणार आहे. म्हणजे दरवर्षीच येते असं काहीतरी आहे. आणि दरवर्षी आमचं तिथं भजन असतं. तर यावर्षीसुद्धा तिथे भजन आहे आणि तिथे चाललो आहे भजन करण्यासाठी. आणि आज आमचे बुवासुद्धा कामानिमित्त त्यांना शक्य होईल की नाही सांगता येत नाही, कारण त्यांनी अजून नक्की रिप्लाय दिला नाही आहे मी येतोय की नाही. तर जर आले तर ठीक, नाही तर मला सुरुवात करावी लागेल. आणि आम्ही निघालो आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी. तर जाऊया आता. आदेश आहे माझ्यासोबत, आदेश आत्ताच आला आहे, निघून आलेला आहे आत्ताच. आणि आपण निघूया आता. 10 वाजले तिथून, आपल्याला लवकर आधी जाऊया, तिथे कोण कोण येते काय काय बघूया आणि नंतर मग तिकडे आपण निघू, नेवऱ्यामध्ये जाणार आहोत गाडी घेऊन सरांची. तिने आत्ता निघालेला आहे आम्ही. आणि पाठी बघताय तुम्ही, लाले लाल झालाय रोड आमचा, कारण का डांबर टाकलेलं नाही अजून, रस्त्याचं काम चालू आहे. प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगतोय आता मोठा मस्त रस्ता होणार आहे, ब्लॉग करेन करेन, पण नक्कीच करेन. आधी जरा अजून मोरी वगैरे खूप काही टाकायचे, खूप गोष्टी आहेत, डांबरीकरण वगैरे खूप काही आहे, मध्ये करेन, नाही तर डांबर झाल्याच्या नंतर डायरेक्ट करेन काहीतरी आणि दाखवेन तुम्हाला आमचा रस्ता कशा पद्धतीने होतोय. आणि आता निघालोय. काल खरं तर रात्री काल आम्ही लेट आलेलो रेसलवरून दोघं पण, आणि आत्ता निघालोय. आणि रात्री लेट येऊन सुद्धा एक उत्सुकता होती, सकाळी उठायचंय, जायचंय भजनाला जायचंय, भजनाला जायचंय, अशी एक वेगळी उत्सुकता होती. आणि जागरण हे रेग्युलर चालू आहे, त्याचा परिणाम आवाजावरती होतोय. असो, तरी पण आपल्याला काय भजनं सोडायची नाहीत, भजनं करायची आहेत, त्यातूनच आपल्याला आनंद मिळतो. आणि आता निघालो तिथे जाकादीप जाऊन काय हार वगैरे काय आईने सांगितलंय, मम्मीने सांगितलंय ते घ्यायचंय, कारण का तर ती सुद्धा तिथे येणार आहे नेवऱ्यामध्ये मंदिरामध्ये. तर त्यासाठी आपण आता लवकर निघालो, तिथे थोडंफार काही गोष्टी घेऊन नंतर मग क्लासरूममध्ये जाऊन नंतर तिथून निघायचं आहे आपल्याला. आणि अगरबत्तीचा पुडा आहे किती, हा छोटावाला हार वगैरे घेतलेले आहेत आपण जाकादीमध्ये इथे आता. बस झाला. तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय भजनासाठी सगळे. इकडे गाडी वगैरे तयार आहे आणि शुभम शेठ किरण पाटील जात आहेत काय गाडी. आम्ही अशा रीतीने काय करतोय, गाडी लोड करतोय आम्ही.
येतोय.
तर आज आम्ही नेवऱ्यात चाललोय आणि आमच्या ग्रुपमध्ये नवीन ऍड झालेत. नमस्कार माऊली, तर तुमचं स्वागत आहे. नाव कसं?
प्रसाद वाडकर नाव आहे त्यांचं.
हा, प्रसाद.
हे दर्शन माऊली आहेत. हे यांना ओळखत असाल तुम्ही, शुभम शिर्के, हे आदेश खापरे, हे किरण पारदी, आम्ही स्वतः संदेश पारदी. आज तुमच्या या मंडळात खूप खूप धन्यवाद देतो, तुम्ही ऍड झालात, मस्त बरं वाटलं आणि स्वागत आहे या मंडळात. चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी मस्त.
टाळ्या. तर आजपासून ते आपल्या सोबत भजनाला असणार आहेत आणि पार्टी मेंबर बसलेले आहेत सगळे. चला गणपती बाप्पा.
गाडी इकडेच लावूया आपण.
आम्ही आता आलेलो आहे आणि गाड्या बिड्या किती लागल्यात बघा. आरतीला सुरुवात होते, आरतीच्या टाइमला आलोय बसतोय की आम्ही, आणि गाड्या खूप लागल्यात इकडे, गर्दी पण खूप असते. स्वामींची सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे इथे बघा, जबरदस्त वाटते.
आज तुम्हाला आश्चर्य वाटेल की या स्वामींच्या इथे अनेक व्यक्तींना इथे समोर आम्ही तुमच्या समोर बसवलंय, ते कशासाठी?
आत्ताच भजन वगैरे झालेलं आहे आणि बाहेर अर्धे जेवतायत, दाखवतो तुम्हाला. इकडे सुद्धा पंगत लावले आणि या साईडला सुद्धा जेवतायत. महाप्रसाद चालू आहे, महाप्रसाद. गर्दी दुपारी खूप होती, आता थोडी कमीच आहे. भक्तगण घरी गेले अर्धे.
महाप्रसादासाठी इकडे आलेत सगळे लाईन लावायला. आम्ही पाठी राहिलेलो होतो, आत्ता आम्ही पण आलोय. अजून यांना पण भेटलंय नाही वाटतं. हे भेटलं नाही का तुम्हाला?
हा नाही बा, अजून काय जरा रांग असल्यामुळे आम्ही भजन केल्यामुळे आम्हाला जरा लेट मिळतो.
नाही भेटलं तुम्हाला? आता महाप्रसादाला आम्ही बसलोय सगळे घेऊन आणि तिकडे सगळे पुढे आहेत. द्या द्या मला द्या भजी. आज खूप दिवसांनी भजी खातोय, कांदा भजी खूप सारे घेतलेले आहेत. बस.
तुम्ही ब्लॉग बनवला?
होय होय होय, धन्यवाद माऊली. आणि सगळे इकडे बसले आहेत, आम्ही शेवटला बसलोय कारण भजन होतं. अजून भक्तगण अजून येत आहेत दर्शनासाठी, तर आपण आता जेवूया. घरी निघण्याची वेळ झालेली आहे आता आमची आणि गाडीमध्ये सगळं साहित्य भरतोय आम्ही इथे. गोवा बाईक घेऊन आलेत कामावरून डायरेक्ट. बुवा आणि किरण दादा पुन्हा आले आमची चावी घेऊन बाईकवरून ते पुढे गेले ना, आम्हाला चावीच नाही ठेवला. हो का आलात का परत? हा काय तुम्ही? हो पण किरण दादाकडे दिली, पण ते चावी तुम्ही घेऊन काय झाला आधी? आम्ही येणार कसा? गाडीला चावी नको आम्हाला? काय तुम्ही? हो चावी कुठं आहे? किरण दादाकडे दिलाय. किरण दा कुठं आहे? माझ्या पाठी.
ती गाडी नाही रे.
ग मोठा जोक होता रे. तर पारदींचं नवीन ऑर्गन. हा राजा
नवीन म्हणजे सेकंड.
वाजवा काहीतरी, वाजवा मस्त की.
कितीला पडला?
जरा जरा वाजवा. हा
कोणती?
चल येते तू, येते, चल चल चल. स्वामींच्या मंदिरात परत दर्शनाला घेऊन निघालेत वहिनींना. हा वहिनी गॉगल बिगल कसला लावले आहे? गॉगल कोणाचा आहे?
हा कसं आहे गॉगल आपला, कसं आहे सगळ्यांना शॉर्ट सूट होतो, कसं व्हायरल आहे माणूस. तर निघालेलो आहे आम्ही आता घरी. तिकडे आपली गँग आहे आणि आपण आता जाणार आहोत. हे दर्शनात चाललेत. चला आपण दर्शन बिर्शन घेऊन आलेलो आहे, आपण घरी जाऊया आता, कारण दिवसभर खूप मजा मस्ती केलेली आहे, धमाल जबरदस्त जेवलेलं आहे. आता असं झोप येते, आता झोप येते, आता झोपायला काय मिळणार नाही. चला जाऊया आता आपण. मित्रांनो, आपण आता घरी आलेलो आहे आणि व्लॉग आजचा हा इथेच संपवण्याची वेळ आलेली आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.